जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, मी दोन हजार एकोणावीसमध्ये विधानसभा शिंदखेडा लढलो. दोन हजार चोवीसमध्ये मी वापस लोकसभा धुळे लढलो आणि विधानसभा शिंदखेडा वापस लढलो. तर मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पंच्याहत्तर शहात्तर वर्षापर्यंत गेल्या काँग्रेसने न्याय दिला नाही आणि तुम्हाला बी जे पी सरकार पर न्याय देत नाही आहे. कारण की शेतकरी बांधवांनो, तुमच्यावरती अन्याय अत्याचार का केला जातो? कारण की तुम्ही या सर्व पक्षांचे झेंडे घेऊन फिरत आहे. तुम्ही या पक्षांचे झेंडे सोडा. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहे. आता तुम्ही आपापल्या पं-, पक्षांमध्ये प्रवेश करून प्रत्येक शेतकरी हा कोणी म्हणेल मी शिवसेनाचा आहे, कोणी म्हणेल मी काँग्रेसचा आहे, कोणी म्हणेल मी बीजेपीचा आहे, कोणी म्हणेल मी मनसेचा आहे, कोणी म्हणेल मी राष्ट्रवादीचा आहे. तर या ज्या गोष्टी आहेत या शेतकरी बांधव करतो आहे, म्हणून शेतकरीला हमी भाव मिळत नाही आणि शेतकरीच्या मालाला जो दर पाहिजे, जो त्याला भाव मिळायला पाहिजे तो महाराष्ट्र सरकार देत नाही आणि पूर्ण भारताची तशीच कहाणी आहे. म्हणून आपण आपले किती शेतकरी बांधव जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभामध्ये पाठवतो. आपले शेतकरी बांधवांचे मुलं सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत, त्यांना आपण किती लोकसभामध्ये पाठवले महाराष्ट्रामधनं, किती आपण विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये किती आमदार गेले आपले सैनिकांचे, किती गेले आमदार आपले शेतकऱ्यांचे. कारण की तिथं सर्व पैसावाला माणूस जातो, इथं तो पैशाने मत विक्री कर घेतो आणि विधानसभेमध्ये जातो, तो आपले प्रश्न सोडत नाही. मग ते जाती जमातीचे असू द्यात, ते बलात्कार केसेसचे असू द्यात, ते महागाईवरती बोलत नाही किंवा ते म्हणजे सर्व जी एस टी आपल्याकडनं घेतात, कर वसुली घेतात, आपल्यावरती अन्याय सातत्याने केला जातो आणि म्हणून भारत देशाचा, महाराष्ट्र राज्याचा विकास होत नाही. कारण की आमचा देश आणि आमचं राज्य जर विकासाच्या मार्गावरती जर गेलं पाहिजे तर मी तरी म्हणतो गावाचा सरपंच पासून तर खासदारपर्यंत आपले प्रतिनिधित्व गेले पाहिजे आणि आपण जागं झालं पाहिजे. आपण मतदान विक्री करतो आणि विकत घेणारा कधीही या देशाचं विकास करू शकत नाही, मग तो आमदार असू दे चाहे तो खासदार असू दे. म्हणून मला एवढंच बोलायचं आहे की शेतकरी बांधवांनो, तुमचं मतदान खूप महत्त्वाचं आहे आणि तुमचं मतदान या कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये जर आपला शेतकरी बांधव जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभामध्ये जर उभा असेल तर त्याला तुम्ही बिना पैशाने मतदान करा आणि खरा न्याय तुम्ही त्याच्याकडनं मिळवून घ्या. बाकी उद्योजक आमदार बनले, पैसेवाले आमदार बनले, तुमचा प्रश्न ते सोडू शकत नाही. ते फक्त दिवसामध्ये तुम्हाला स्वप्न दाखवण्याचे प्रयत्न करतात. मी एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. तरी मी एवढंच बोलेल की शेतकरी बांधवांनो आणि सैनिक बांधवांनो, माझ्या सैनिकांसोबत तुम्ही जुडा आणि आपलं महत्त्वाचं मतदान महत्त्वाच्या माणसाला द्या आणि तो सैनिक किंवा शेतकरी राहिला पाहिजे, तेव्हाच आपला देश सुजलाम सुफलाम बनेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.